namaste माहूरकर. माहूर तालुक्यातील मोजे पाचुंदा येथे 20 नोव्हेंबर रोजी दोन महिलांवर भयानक हल्ला करून त्यांचा खून करणाऱ्या दोघा आरोपींना पोलिसांनी अवघ्या 24 तासात जेरबंद केले. दरम्यान चौकशी दरम्यान या आरोपींनी पाचुंदा येथील घटनेच्या 8 दिवसाआधी पानोळा येथेही एका महिलेला लुटल्याचे धक्कादायक सत्य समोर आले आहे. पानोळा येथील पीडित महिला सौ सुशीला विष्णू राठोड, वय 50, यांनी माहूर पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष हजर राहून जबाब दिला. त्यानुसार 9 नोव्हेंबर रोजी दुपारी कापूस वेचणीसाठी शेतात असताना एक अनोळखी इसम तिच्या जवळ आला व अचानक हल्ला करून तिला खाली पाडले. गळा दाबून ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चाकूचा धाक दाखवत तिला मारहाण करत जवळच्या शेताकडे ओढत नेले. चाकूच्या धमकीखाली आरोपीने पीडितेकडील एकूण अंदाजे 75,600 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने हिसकावून घेतले. घटनेच्या वेळी त्याचा साथीदार शेताच्या पलीकडे मोटारसायकलसह उभा असल्याचंही महिलेने सांगितले. तसेच कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. पाचुंदा दुहेरी हत्याकांडातील संशयित अटकेत आल्यानंतर पोलिसांनी ओळख परेड घेतली असता सुशीला राठोड यांनी दोन्ही आरोपींची तात्काळ ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी या दोघांविरुद्ध लूट व जीव मारण्याचा प्रयत्न या गुन्ह्यांतर्गत आज 22 नोव्हेंबर दुसरा गुन्हा दाखल केला. या संपूर्ण घटनेने माहूर व परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलीस तपास जलद गतीने सुरू आहे.